नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या स्टडी टाईम या यूट्यूब चॅनलवर. आज आपण इयत्ता चौथी बालभारती यामधील प्रकरण आहे एकोणीस, कविता आहे हे कोण गे आई, याचा संपूर्ण स्वाध्याय पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया. प्रश्न पहिला आहे, एका वाक्यात उत्तरे लिहा. यामधील पहिला प्रश्न पाहूया, त्याआधी एक लाईक नक्की करा. पहिला प्रश्न आहे, पाखरांसारखी शीळ कोण वाजवत आहे? आणि याचं उत्तर आहे, पाखरांसारखी शीळ वारा वाजवत आहे. आता दुसरा प्रश्न पाहूया, कवी घाबरून का पळाला? आणि याचं उत्तर लिहूया. कवीने नदीच्या थरथरत्या पाण्याला हाका मारल्यावर त्याला प्रतिध्वनी ऐकू आला, त्यामुळे घाबरून कवी पळाला. पुढचा तिसरा प्रश्न पाहूया, त्याआधी एक लाईक नक्की करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तिसरा प्रश्न आहे, कवितेत घडलेल्या सर्व घटना कोणामुळे घडल्या? कवितेत घडलेल्या सर्व घटना वाऱ्यामुळे घडल्या. पूर्ण वाक्यात आपल्याला याचं उत्तर लिहायचं आहे. चौथा प्रश्न आहे, कवीने वाकुल्या केव्हा ऐकल्या? आणि याचं उत्तर, झाडाच्या सावल्या नदीच्या पाण्यात थरथरताना कवीने हाक मारल्या तेव्हा त्याने वाकुल्या ऐकल्या. या पुढचा प्रश्न आहे दुसरा, खालील गोष्टींसाठी कवीने कोणते शब्द वापरले आहे? त्यामधील पहिला शब्द आहे वडाच्या पारंब्या, यासाठी वडाच्या दाढ्यांना हा शब्द वापरला आहे. दाट झाडातून यासाठी पानातून वारा वेगाने वाहतो तेव्हा येणारा आवाज. ओढोनी हलवी कोणगे पालवी, कोणगे जोराने मोठ्याने मोठ्याने, शिळगे वाजवी पाखरा लाजवी. आणि शेवटचा आहे वावटळ, यासाठी वाळली सोनेरी पानेगे चौफेरी, मंडळ धरोनी नाचती ऐकोनी. अशा प्रकारे आपण हा स्वाध्याय पाहिला. परत भेटू अशाच नवीन स्वाध्यायामध्ये. तोपर्यंत आपल्या स्टडी टाईम या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.